Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीत जनतेला तातडीने मदत करता यावी यासाठी ठाणे महापालिकेने सुरू केलेल्या आपत्कालीन मदत पथकाच्या धर्तीवर राज्यातील सर्व महापालिकांनी पथके स्थापन करावीस असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी सह्याद्री अतिथीगृहावर आपत्कालीन विभागाची मान्सूनपूर्व आढावा बैठक झाली. या बैठकाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजित पवार उपस्थित होते. ईडीचा समेमिरा टाळण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून भाजप सेना युतीच्या सरकारात सामील झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्यात झालेल्या गैरव्यवहाराची पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पुन्हा चौकशी सुरू करण्यात आली आहे. अजित पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. भाजप शिवसेनासोबत सत्तेत सामील झाल्यानंतर ईडीने जरंडेश्वर कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करताना त्यातून अजित पवार यांचे नाव वगळले होते. मात्र आता पुन्हा ए सी बीने चौकशी सुरू केल्याने अजित पवार अडचणीत येणार असल्याची चर्चा रंगली आहे. जिल्हा परिषदेतील विविध भागांतील आठ कर्मचाऱ्यांवर कारवाईचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिले आहे. कारवाई करण्यात आलेल्यांमध्ये ग्रामपंचायत विभागातील दोन, बांधकाम विभागातील दोन, शिक्षण विभागातील तीन तर आरोग्य विभागातील एक कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. विविध कारणांमुळे मागील काही दिवसात कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. तीन कर्मचाऱ्यांचे थेट निलंबन करण्यात आले असून यामुळे नाशिक जिल्हा परिषदेत मोठी खळबळ उडाली आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान संपल्यानंतर आता विधान परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक होत असून या निवडणुकीच्या निमित्ताने महायुती आणि महाविकास आघाडीत अंतर्गत संघर्ष रंगण्याची शक्यता आहे. कारण प्रत्येक पक्ष ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून उमेदवारांची घोषणा केली जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आपल्या पक्षाकडून मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी शिवाजीराव नलावडे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. पुण्यातील कल्याणनगर इथं झालेल्या अपघातानंतर काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी सत्ताधारी महायुतीविरोधात आक्रमक भूमिका घेत अनेक गंभीर आरोप केले आहे. अपघातावरून सुरू असलेले आरोपींची मालिका सुरू असतानाच धंगेकर यांनी भाजपावर आणखी एक धक्कादायक आरोप केला आहे. एका कंपनीने भाजपाला नऊशे शहाण्णव कोटी रुपयांचे निवडणूक निधी दिला, त्या बदल्यात आपल्या पुण्याच्या रिंग रोडचे काम त्या कंपनीला दिले. पुणेकरांच्या टॅक्सरूपी पैशांची दिवसाढवळ्या लूट केली आहे, असा हल्लाबोल धंगेकर यांनी केला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. डोंबिवलीतील एम I D सीत झालेल्या स्फोटानंतर येथील उद्योग इतरत्र हलवण्याबाबत सरकार योजना करत असून त्यासाठी तीन अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय समिती नियुक्त करण्यात आली आहे. या समितीमध्ये उद्योग विभागाचे प्रधान सचिव, कामगार विभागाचे प्रधान सचिव आणि पर्यावरण विभागाचे प्रधान सचिव यांचा समावेश आहे. डोंबिवलीतील धक्कादायक उद्योगांचे पाताळगंगा आणि अंबरनाथ जवळील जांभिवली येथे स्थलांतर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कोणत्या उद्योगांचे स्थलांतर करायचे याबाबत आढावा उच्चस्तरीय ही समिती घेणार असून तीन आठवड्यात याबाबतचा निर्णय होणार असल्याचे उदय सामंत यांनी सांगितलं आहे. राज्यातील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये येत्या सव्वीस जूनला निवडणूक होणार आहे. यामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघातून राज ठाकरे यांनी आपला उमेदवार रिंगणात उतरवला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून सध्या भाजपाचे निरंजन डावखरे आमदार आहेत. त्यांचा कार्यकाळ संपला असला तरीही भाजपकडून त्यांना पुन्हा उमेदवारी दिली जाऊ शकते. मात्र मनसेनेही कोकण पदवीधर मतदारसंघात उमेदवारी उतरवल्याने भाजपाची गोची झाली आहे. राज ठाकरे यांनी अभिजित पानसे यांना उमेदवारी देणे हा भाजपासाठी मोठा झटका मानला जात आहे. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या विरोधात भूमिका घेणारे निलंबित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भगवान अंतू पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. डॉक्टर भगवान पवार यांच्या राज्य सरकारकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. तीन दिवसात नोटिसाला उत्तर न दिल्यास कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. सीबीआय विभागात तात्पुरता चालक असलेल्या एका व्यक्तीने कोल्हापूरमधील एका वन विभागाच्या पाचशे एकर जमिनीचे खोटे कागदपत्र तयार करून दोघांची तब्बल आठ लाखांची फसवणूक केली आहे. ही घटना नवी मुंबईत घडली. आरोपी सुनील धुमाळ यांनी आपण सीबीआयमध्ये अधिकारी असल्याचे सांगून दोघांची फसवणूक केली. या आरोपीवर सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. तसेच या प्रकरणी पुढील तपास सुरू करण्यात आला आहे, अशी प्रतिक्रिया वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश गोरे यांनी दिली आहे. नागपूर जिल्ह्यातील पेंच व्याघ्र प्रकल्प राज्यातील पहिला प्लास्टिक मुक्त व्याघ्र प्रकल्प आणि अभयारण्य झाले आहे. पर्यटकांकडून जंगलात नेल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या वस्तू, खास करून प्लास्टिकच्या बॉटल्समुळे होणारे प्रदूषण टाळण्यासाठी पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या व्यवस्थापनाने पर्यटकांच्या प्लास्टिक बॉटल्सवर पेंचमध्ये पूर्णपणे बंदी घातली आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या प्रत्येक दारावर रोज शेकडोंच्या संख्येने येणाऱ्या पर्यटकांकडून त्यांच्या पाण्याच्या प्लास्टिकच्या बॉटल्स काढून घेतल्या जातात आणि पेंच व्यवस्थापकाकडून काचेच्या बॉटल्समध्ये शुद्ध आणि थंड पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.